भाऊला धापी ती सारखी, धापीमुळे जेवण जात नाही. आता आयुर्वेदिक बी औषध आणले, दवाखान्यातले बी गोळ्या चालू आहे त्या, पुन्हा ती पंप बी आहे वाढायचा. तुम्हाला मित्रांनो काय कोणाला धापीविषयी काय माहीत असलं काय औषध तर आम्हाला नक्की सांगा. <clears throat> कारण आता किती बी औषध आणली तर फरकच पडत नाही धापीला त्यांनी, आहे का नाही?
काय काय करू? हा संडास संडास आलवली होती आणि संडासला संडास येत नाही.
ती पोटात काय नसल्यामुळे मुरडा फिरतोय.
काय करावं? हा आणि रोमात आल्याने होत ते कोरले वगैरे.
व्हिडिओ लय दिवस झालं काढला नाही, पण काल मला पुण्यावर नाही फोन आला, दोन तीन ठिकाणी फोन आलं, योगेश भाऊ तुम्ही व्हिडिओ का सोडा नाही. मी म्हणलं भाऊला तब्येत नाही बरोबर जरा, तर म्हणले आम्हाला बोलायला लावत जावा, थोडं दोन शब्द बोललं म्हणजे आईला आणि भाऊला बरं वाटतंय.
काय करू?
तर तुमची जेवण ही झाली का म्हणून विचारा.
आयो आयो साहेब जेवण झाले का?
गुडघा खाली करा की म्हणजे तोंड दिसतंय.
मला मला त्या दोन तीन दिवसात का सुद्धा खाऊ वाटलं.
खावा बी वाटणार सारखी धाप येते या.
काय करू? आयो
अरे
दम निघाला हो, दम निघाला.
सारखं आता पाणी बी गरम आहे, थंडी ह्याचं प्यायला आहे, तरी पण काय आता काय करावं आणि काय नाही अजून.
काय करू? आयो उमात आलो ना सारखं. आयो काय करू?
सारखं तसं जपत्यात हे, सारखंच हे होतं या.
ते लाव खायला गरम गरम आहे. आम्हाला नाही खाऊन देत गरम.
आयो काय करू?
गरा केलाय थोडा पातळ आहे, कोणी असं पातळ केला इतका का वाटत नाही म्हणून काय.
आयो
थोडं सुती चिरकुट आहे का इथं, वायर ही झाली या.
आयो
काय कुठं बांधायला
हा इथं वायर ही झाली जरा. खावा थोडं भाऊ, तेवढं प्या.
एक बाप सकाळी उठ पेले तो नर्दन बसले सकाळी केली उस.
तो आहे का ती काय सकाळी राहिलेलं प्यावानाव गरम केले.
आणि मग पोटात खायचं नाही, खाल्ल्यावर कसं व्हायचं?
काय करू बाबा? तू सकाळी उस बांधायला गेले ऊस पेलो की माझ्या छातीतच बसले.
ती सकाळचाच म्हणा गरम केलं आहे खा.
काय करू मी? खायला नाही म्हणते तर मला खाऊ वाटत नाही.
नाही का बसायचं सारखं तसलं पालतं पडून आहे.
काय करू?
खाली उतरायला जागाच नाही तर काय करावं पोटात.
काय करू? आयो
पाय पुसला माणसं नाही
आता काय करू?
खाल्ल्यावर तुम्ही बसताय तसं म्हणून ती
काय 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 चाला काय मला काय मला हवं जायचं आता
खाल्ल्या खाल्ल्या वीस पाय वीस गुडघं पसरायचं आणि अंगी झोपायचं. ते ते खाल्लं बी कसं बसतं. मला जर बोलूनच देत नाही.
आयो काय काय करू आयो हो हो वगैरे कोरड्या
अरे देवा.
हो द्या, झाली उलटी तर
काय उलटे होत नाही काय करू
उलटी झाली तरी होऊ द्या.
उलटे होत नीट कोण कोरडे वगैरे
लवंग तोंडात तरी जाऊ,
एवढा आता थकली. आयो काय करू काय बी मला करू वाटत काय आता नाही.
तेव्हा आता फेकून दिली. मी तोंडात धरून फेकून देते. राहून देत नाही. रातून दिवस राहून द्यायचे लवंग.
काय काय करू
अरे हाताने कशाला काढतो?
दम दम निघाना बाबा काय करू दम
थोडं काहीतरी पोटात गेलं म्हणजे बरं वाटतंय. आता नाही काहीच नाही खाल्ल्यावर मग हे होतंय.
का आज काय मोरत आलं वाटत मग हा मग खात होतं गेलं का काय मी आता या तीन ते चार दिवसात काय सुद्धा काय सुद्धा नाही बघ वाटतं मरत तोंडावर काय करू
आणि ते काय खात नाही म्हणून तर कोरड्या उलट्या आले होतंय.
काय आता काय काय करू मग आता इलाज माझा इलाज नाही.
उलट घासभर खाल्लं म्हणजे पोटात बसतं.
की प्या थोडा गरा केलाय गरम.
नाही बाबा नाही मामा नको मरू नको बोलू करू मी काय खात नाही तो घेत नाही तो आता काय करीत नाही तुम्ही खा म्हणा मी याचभर का उन्हाभर खायचं पण काय द्या म्हणा काय फक्त ताण लागते ते काय करू आता
तो काय का दोन घाट घे म्हणा, दोन बोट
आता नुसतं पोटात काहीतरी थोडं गेल्याशिवाय कसं काय व्हायचं मग.
काय करू काय आता हे
सकाळी होतं बघ पोटात काय नसलं.
कसं कसं जसं आता जसं होईल तसं काय करू मी तरी काय मग काय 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 तुला तुला काय म्हण म्हणतो का मी बा माझी मला माझं ठिकाण
आता मी तर काय करू, दवाखान्यात औषध आणतोय, वडायच्या गोळ्या आणतोय, आयुर्वेदिक औषध आणतोय.
पायच व्हायचं पसरायचा म्हणा.
काय नाही. काय करू आयो
त्यांना भूक लागा नाहीत नळ असं त्यात सर्व तसलं.
आता काय करू आयो आयो आयो
सारखं एवढं ते आपली फॅमिली म्हणली आईला आणि भाऊला बोलायला लावा, दोन चार दिवस झालं व्हिडिओ टाकला नाही काय नाही, म्हणून आज तरी व्हिडिओ काढलाय. अजून काही नाही केलं, स्वयंपाक फिपाक काय केलं नाही हो का, टोपलं रिकाम आहे अजून,
काय नाही रिकामच आहे टोपलं.
आयो
काहीच केलं नाही अजून. आमची बहीण आली काल, दोन दिवस झाला आली आहे, परवा दिवशी आली हा नाही
हम्म.
आय I
जाणार आहे उद्या परवा दिवशी आलती एवढ्या लांबनं. भाऊला त्या दिवशी जरा जा- जास्तच धाप आलती म्हणून.
I
पण एवढं यायचं आणि जायचं सारखं, आणि मला तर घरी थांबून जमतंय का सारखं कुठेतरी दोन रुपयाला आशानं घरी बसून कोण देणार आहे,
आता काय करू?
काहीतरी कामानिमित्त जावंच लागतंय बाहेर सारखं.
आयो
त्यात कसं आहे थोडं भाऊनं काय खाल्लं तर मग बरं वाटतंय, पण ते काय खातच नाही ते तर कसं काय करावं काय, आणि ते खात नाही तेव्हा आम्हाला बी खाऊ वाटत नाही.
आता काय
काहीच केलं नाही सकाळ धरणं अजून, नुसतं चहा पिलोय आम्ही सगळीच, काहीच नाही केलं.
काय नाही तो टोपलं रिकाम आहे. पोरगी सुद्धा भाकर काय काय करून देणार खा खाय नाही पोरगी सुद्धा रातच्या धन.
आता हे बारा एक वाजली,
मग ह्यांना कळून येऊ काय का होईना गोटभर तिने केला जरा पितो खा ग तू काहीतरी आता म्हणाय पाहिजे त्याने.
अंडे आणली होती तर अंडी बी तशीच आहे ती. अंडे खावा म्हणलं तर गारा खावा म्हणलं तर गारा बी नाही, भाकर बी भाकर अं, ही खायची का नसती मीठ लावून.
नाही, काय तुझं मामा नको मला.
ते
काय माझं काय काय तुझा काय उपयोग, काय तुझा विचार करू नका. काय करू मी?
आता तुम्ही येवळत आहे आम्हाला ब- खाऊ वाटते का आम्हाला?
अरे मी तर काय
कोणाला ठेवू
तुम्ही सारखं म्हणता आता काय करू आता काय करू, आम्हाला तर खाऊ वाटते का? आम्ही तर
अरे
मला काय तुझं मला
काल सोमवार सुद्धा मी सोडला नाही.
आज झोप सुद्धा नाही राहत असलंच आहे सारखं
कोणत्याच गोष्टीचं जम निघालं.
आता तुम्ही तसलं इवळत आहे आम्हाला खाऊ वाटतंय का मग?
काय करू?
वाटा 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 असलं राहत.
काय काय
आयवन आयवन काय करू, काल सोन्यासारखं सोमवार सुद्धा मी घासभर सुद्धा खाल्लं नाही काल.
आलं का मला?
म्हणून घास दोन घास खायला काय होते त्याला पोरग म्हणतंय तर.
अरे काय
एवढून आम्हाला बी कुठलं काय खाऊ
तर
का घोट
वाटणार ना पिऊ वाटणार.
पोरगी सुद्धा कालच्या धन पोरगी सुद्धा उपाशी आहे.
करून
आता दोन घास खायला काय आता ब- दहा पिती म्हणून काय आता दो खायला काय झालं काय आता काय दुखत खूपच बी नाही, दहा पिती मग आता दहा पीला काय करावं आता, दवाखान्यात बी नेलंय ही बी नेलंय.
काय करू? काय मामा मामा जम निघाला रे. मी काय मदत करतो? अहो जमत नाही, कोणत्याच गोष्टी जम निघाला. काय करू?
राम राम म्हणा नाही काय म्हणा नाही म्हणते ते राम
हा राम राम साहेब. हा हा काय करू? जमत निघाला हो. हा हा जा जा पेटी.
काय होतं या
काय काय दुसरं काय नाही. मग काय जमत निघाला नाही.
आय
असं झोपून तोंड समोर.
काय मामा
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं.
आला
व्हिडिओ सोडला नाही दोन तीन दिवस झालं. भाऊला इथे धाप पण आपल्या फॅमिली म्हणली आईला आणि भाऊला बोलायला लावत जावा, म्हणजे आम्हाला बी बरं वाटतंय.
आय
<clears throat> तर भाऊ काय खातच नाही, तर धापलं इथे भाऊला सारखी धाप येते.
काय करू?
आता बघा एवढा थोडा गरा केलाय पातळ नुसता खायला. हो का, नुसतं एवढा गरा केला एवढाच खाते ते.
I आयो
बोला आपल्या फॅमिलीला,
I I I I काय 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 हो मला काय करणार काढून उभी खायचा
हा बोला की.
उपयोग नाही आता काढून ते मागचं.
काय काय करा
पहिली कामं केलेली ही आता.
हा ध्यान होत की.
हे काम केले.
ज्ञान काय नाही, एका माणसाला अजून अं, बोलू द्यायचं नाही.
काय
हो,
हम्म.
काय करा
इरसबाज माणूस,
काय
ईर्ष्येनं काम केलं आयुष्यभर.
मग काय काय आला का आता आमची नेहमी काम होत नाही काय काय करावं?
हे कोण करता आता, आम्हालाच होत नाही.
हां हां बरोबर.
काय मामा काय करावं?
मला मागल्या दोन तीन दिवसात गुंफावणी म्हणले होत्या बरं का, भाऊला लय खायला जाय नाही.
हां काय कर
मी आता पुढं चालू होतं, पण एक गुन्हा दिसल्यावर मग पुन्हा माझ्या लक्षात आलं, मग म्हणलं थांब.
तो त्रास त्रास आहे बघ, पाय पसरून नाही असं त्रास.
हम्म.
ते त्यांची त्यांना ते दापीचं त्यांची त्यांनाच माहिती काय होतं काय नाही ते.
हा तेच ज्याची ज्यालाच कळतं.
हम्म, आपल्याला काय आता
मध्ये इंदापाला बी लई झालती बघ,
हो
त्यांना भीती धापले, दोघाला भीती त्यांना.
लई धाप दोघाला बी आहे
तर
नाही त्यांना
म्हणले होते, मी बघून गेलते.
भेटलं घेऊन ठेव, पप्पाला
बघ
म्हणून मला तर माहिती
करते फोन.
हा म्हणून म्हणले एवढं कुठलं राहतो तर माळाला
ठेवू का?
हम्म
आणि कसं ठेव व्हायचं.
दोन्ही मामाला आहे, त्यांना
हाय वे
भेटते देवड्याला तिकडं.
ती देते ते आणून
बरं झालं. किती
बघ
ते आमचं ते
द्यायची
नॉर्मल.
मावस जावाचं मावस बाबा.
त्यानं शाबून.
आणि बगरीनं बी पेत होत आहे, चक्कर येते.
हा चक्कर येते
होय,
हाय का आणि एखादंच तर करते
करायची तेवढा जीवाला
काल मी थोडा शाबू खाल्ला तर माझं कसलं रात्री पोट दुखलं.
खात जाऊ नको मग.
शाला
शाबू बगर चांगलं नाही र.
त्यापेक्षा काय करायचं?
त्याला नेतो जनकेला नको असं करायचं.
हम्म.
मी करायची त्यांना.
चेष्टा करायची.
काय बाई मनुष्य नालगावला घरात मात नव्हतं नाही.
आता एका जागेला नाही ती, नाही तर आता दोन्हीच्या घराच्या वर माणसं.
आता दत्त दत्तोबाचं लय चांगलं झालंय,
हां बघ बया
पोरं नोकरी लागले ती
बघ बया किती येते पोर त्याला?
दोन.
हां पोरी
पोरगी एकच आहे इथं बावीत.
हम्म ती पकड.
हा पकड वय.
हम्म.
दोन्ही पोराची लग्न केली
आणि दोघाच्या बायका, एकाची डॉक्टर
नोकरीला.
मग तुझं लय चांगलं झालं
आणि पोरासनी बी दीड दीड लाख पगार येते.
आणि पगार येत्या, म्हणजे चार पाच लाख घरात येत आहे महिन्याला.
आता ग बाया.
हा, लय चांगलं झालं.
बोरवलेला.
हो का मित्रांनो, आता रानात आलोय मी. थोडा गारा केला पण काय खाल्ला नाही भाऊनं, छान टोस्टच खाल्ली. दोन चार दिवस झालं जेवतच नाही तर काय, आणि सारखं इवळत आणि धाप येते म्हणून, आणि त्यांच्यामुळं काय अनपाणी खाऊ वाटत नाही. काय टेन्शन यायचं काम झाले बघा, मस्त वय झाले. दुसरं काय नाही, दुखत नाही काय नाही काय नाही, फक्त धाप येते या, दुसरं काय होत नाही, फक्त धाप येते. आणि त्या धापीनं काय खाऊ पिऊ वाटत नाही. आता हो का आता रानात आलोय मी, थोडा गेलता गारा, पण उगं सकाळी उगं दोन चमचे खाल्ला होता. सारखं म्हणते आता काय करू आता काय करू, आता काय धापीला तर काय करावं. व्हिडिओ काढणार बी नव्हतो बरं का, पण मला दोन तीन वेळा फोन आलं की योगेश भाऊ तुम्ही आईला आणि भाऊला बघू वाटते आम्हाला व्हिडिओ पाठवा म्हणून आज तरी व्हिडिओ काढला, नाही तर आजारी असल्यावर मला बी व्हिडिओ काढायला टेन्शनच येते. <clears throat> दवाखान्यात नेलं तर डॉक्टर म्हणते धापीला आता त्यांच्या पंप वडायच्या गोळ्या आहेत त्या, तसल्या कॅप्सूल पंप आणि वडायच्या गोळ्या आहेत त्या, आयुर्वेदिक जीवरला जाऊन औषध आणले ती, तरी पण काय धापीला का फरकच पडत नाही. आता पाणीसुद्धा उकळून आहे, पाणीसुद्धा उकळून प्यायला देतोय. परत एका दिवसाआड आंघोळ गरम पाण्याने घालतोय. स्वेटर आणलाय, बहीण आली आमची, स्वेटर आणलाय नवा अजून, तिनं टोपी आणली नवीन, श रग आणली एक नवीन अजून पांघरायला. सारखं बसत्यात आणि काय खाल्लं का नाही, सकाळी दोन चमचे गारा खाल्लाय तरी इथं पोटात बसल्यासारखं बसल्यामध्ये नरडात, मग काय खात बी नाही तर. आणि आजारी माणूस असलं ना घरी खरंच अवघड असतं. आणि सारखं म्हणते ते मला देवाने कशाला ठेवलंय, देवाने कशाला ठेवलंय. आता काय ते आपल्या हातातली गोष्ट आहे का? मी म्हणलं तसं नसतं म्हणायचं, तर काय आपल्या हातातली गोष्ट आहे का सांगा तुम्हीच मित्रांनो. आता ते म्हणते ती नाही बाबा तुझ्या, तू नाही काय करत, पण ती मलाच रडा येते की ती इवळल्यावर आता काय करून काय नाही. कुठं बाहेर गेलं तरी बी चित लागत नाही, कुठं बाहेर गेले की त्या आमच्या त्या चुलत भाऊजीनं फोन केला का काहीतरी मनात खरखरच येतो. आता त्या दिवशी गेलो लग्नाला तर त्यांचा फोन आला की भाऊला जास्तच धाप आली या, झालं तिथं लग्नात जेवलो नाही काय नाही, तसंच निघून आलो. असं झालंय, काय करावं आणि काय नाही, अवघड झाले बघा. मलाच टेन्शन यायला लागले काय करावं ते. आता अंगो पहिलंच बा बाथरूमला बी जात होतं अंगत, पण आता दहा पेली म्हणून उचलून बसवावं लागते बाथरूमला. कुठं खात नाही बाथरूमला म्हणजे काय होत बी नाही, कारण पोटात अन्न पाणीच नाही ना, त्याच्यामुळं काय खातच नाही, तर त्याच्यामुळं संडास बी होत नाही. तर बघा अजून आयुर्वेदिक आहे मित्रांनो, कुठं माहीत असलं तरी बी सांगा, तरी बी अजून मी कुठनं आयुर्वेदिक औषधं ही सुद्धा घेऊन येईल अजून.
आणि त्यांची लागता काय बोलावं तर आता काय वसकावं ही काय करावं चिरड, मला बी टेन्शन येतं काय करावं आता. सारखं रात्रभर बी झोपत नाही, तर सारखं इवळत येतं. तर काही नाही इलाज आहे बघा, होतंय तेवढं काही गोष्टी आहेत त्या तर करतोय. शेवटी आता परमेश्वराच्या हातात आहे, काय मी तर काय करू शकतोय अजून. दवाखाना करतोय, खायला प्यायला घालतात. अंडी आणा म्हणलं डझनभर अंडी आणली, त्यातली दोनच अंडी खाल्ली झाली. परत खाल्लं अंडी नाही तिनं खाली नाही तिनं खाली, तशीच दहा बारा अंडी आहे ती, परत खाल्लीच नाही ती त्यांनी. तर तर बघा मित्रांनो, फॅमिली तुम्ही मला फोन केलता, योगेश भाई व्हिडिओ का टाका ना, कमेंट बी केलती, म्हणून मी आज व्हिडिओ काढलाय. तर आमच्या भाऊची परिस्थिती अशी आहे बघा, तुम्हीच आता मला सांगा काय उपाय आता ह्याच्यावर काय करू शकतो मी. वय झाल्यामुळं त्यांचा दवाखाना करतोय, आयुर्वेदिक औषधं करतोय. बरं आपल्याला बाहेर गेल्याशिवाय तर कोण देणार आहे का घरी आणून? काही गोष्टी बाहेर जाऊन कामाला धंद्याला इकडं तिकडं गाण्याला कुठं म्हणजे घरी बसून देणार नाही. देरी हरी पलंगावर आपल्याला कोण देणार नाही. काही गोष्टी आपल्या आपल्याला करावंच लागते ते. तर आता मी बी बाहेरच चाललोय गाण्याला, म्हणून मध्ये थांबलो इथं गाडीवर, कारण काय अवघड आहे बघा, कसं बोलावं आणि कसं सांगावं ते मलाच कळत नाही. तर ते म्हणले नाही तुमचा आईन भाऊ बघितलं तरी आम्हाला समाधान वाटतं योगेश भाऊ, तुम्ही व्हिडिओ काढून टाका. बऱ्याच ताईचा दादाचा फोन आलता, कमेंट बी आलती, म्हणून आज व्हिडिओ काढला. आमच्या आईला आणि भाऊला बघू वाटते. तर सारखं इवळतात ते भाऊ. आणि इवळ्या म्हणलं कसं काय आता खातच नाही तर काय. मी आज दोन तीन दिवस झालं भाकरी केली नाही. बहीण आली मुंबईवरनं भाऊला भेटायला, कारण त्या दिवशी जरा जास्त झालं म्हणून बोलवलं होतं. ती आली परवा दिवशी आणि जाणार आहे उद्या परवा दिवशी बी ती, कारण तिला बी आहे की हो आता यायचं आणि जायचं तर लांब आहे का, पण आली. आज काय नाही पोटात अन्नाचा कण नाही अजून सकाळपासून, कोणीच खाल्लं नाही. दोन दिवस झाला आम्ही कोणी जेवतच नाही, असं आहे आमच्या भाऊचं. तर चालतंय मित्रांनो, काय आता करायचं तेवढा प्रयत्न करतोय आपण, शेवटी परमेश्वराच्या हातात आहे. चला मग बघा मित्रांनो, चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.